आज सकाळी महाडमध्ये sushma andhare यांना घेऊन जाण्यासाठी आलेले एक हेलिकॉप्टर क्रॅश झालेले आहे. या हेलिकॉप्टरमध्ये sushma andhare बसलेल्या नव्हत्या. सुदैवाने sushma andhare आणि पायलट दोघेही सुरक्षित आहेत. दरम्यान हा अपघात, ही दुर्घटना का घडली याची कारणी मीमांसा शोधण्याचे काम सुरू असून पायलटने सांगितले मैदानावर पाणी मारलेले नव्हते, त्यामुळे धूळ प्रचंड उडाली आणि त्यामुळे अंदाज आला नाही आणि त्यातून हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची दुर्घटना घडली. या संदर्भात शिवसेना नेत्या sushma andhare यांनी वृत्तवाहिन्यांशी बोलताना सांगितले, आपण सकाळी नऊ वाजता बारामतीला महिला मेळाव्यासाठी जाणार होतो. आपल्यासोबत आपले बंधू देखील होते, अर्थात त्यांचे बंधू त्यांच्यासोबत होते आणि नऊचं टेक ऑफ होतं. त्यानंतर बारामतीचा कार्यक्रम करून त्या पुन्हा मंडणगडला येणार होत्या. दुर्दैवाने टेक ऑफ होण्यापूर्वीच लँडिंग करताना हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे आणि सुदैवाने अंधारे, त्यांचा भाऊ, त्याचप्रमाणे हेलिकॉप्टरचा पायलट आणि कॅप्टन असे चौघेजण सुरक्षित आहेत. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.